अहमदपूर विधानसभा ज्यामध्ये दोन तालुके येतात अहमदपूर तालुका आणि चापूर तालुका यांच्या वतीनं आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं पण आपल्यापैकीच काही पत्रकारांना थोडासा वेळ झाल्यामुळं त्या पत्रकार परिषदेला भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य दिलीपराज देशमुख महाराष्ट्र ओबीसीचे उपाध्यक्ष मान्य अशोकाका खेंद्रे माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबकाबा गुट्टे आमचे प्रभारी म्हणून जे या ठिकाणी पूर्ण वेळ आहे ते छत्तीसगडहून आलेले गोपाळजी बिस्ट राजकुमारजी मजगे अहमदपूर तालुक्याचे अध्यक्ष प्रतापजी पाटील चाकूर तालुक्याचे अध्यक्ष वसंतराव डिगोळे चापूर तालुक्याचे सरचिटणीस अंकुश जनवाडे अहमदपूर शहराध्यक्ष सुशांत गुनाले गोविंदजी गिरी बालाजी मुंडे आणि इतर सर्व पदाधिकारी त्या बैठकीत पत्रकार परिषदेला उपस्थित होते पत्रकार परिषदेचा विषय महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीने सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत आणि त्यासंबंधानं भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा देशाचे गृहमंत्री मान्य अमित शहा यांच्या हस्ते मुंबईमध्ये प्रकाशित केला आणि त्याच पद्धतीनं मतदारसंघावर अशी एक पत्रकार परिषद घेऊन आपण त्या जाहीरनाम्याचं त्या त्या ठिकाणी वाचन करावं वा। असे प्रदेशानं सांगितल्यामुळं या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं त्यामधील ठळक मुद्दे मी आपल्यासमोर या ठिकाणी सांगणार आहे कारण आपल्या माध्यमातून ते आमतूर मतदारसंघामध्ये असणारा भारतीय जनता पार्टीचा जो मतदार आहे त्यांच्यापर्यंत त्या मुद्दे गेले पाहिजेत म्हणून ही ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी ही केली जाईल अशी घोषणा करण्यात आली त्याचबरोबर वर्षाला शेतकरी सन्मान योजनेतून बारा हजार रुपये हे मिळायचे ते वाढवून पंधरा हजार रुपये करण्याचं घोषणा या ठिकाणी केलेली आहे लाडक्या बहिणीला प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये ही मागच्या पाच महिन्याची आलेली आहेत पण निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुतीचं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी एकवीसशे रुपये ते, एक रुप ते करण्याची घोषणा देखील भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी केलेली आहे प्रत्येक गरिबाला अन्न आणि निवारा देण्यात येईल वृद्ध पेन्शनधारकांना महिन्याला पंधराशे रुपये मिळायचे ते वाढवून एकवीसशे रुपये करण्याचं घोषणा झालेली आहे महाराष्ट्रातील सर्व कुटुंबांना बाजारातील चढ उतार चढावापासून सुरक्षितता मिळावी यासाठी जीवनावश्यक वस्तूचे किमती स्थिर ठेवण्याची घोषणा त्याचबरोबर येणाऱ्या काळात पंचवीस लाख रोजगार निर्मिती तसेच महिन्याला दहा लाख विद्यार्थ्यांना रुपये दहा हजार विद्यावेतन देण्यात येईल राज्यातील ग्रामीण भागात पंचेचाळीस हजार गावात बांधण रस्ते बांधण्यात येतील अंगणवाडी आणि अशा सेविका यांची आर्थिक सुरक्षा आणि कल्याण सुनिश्चितता करण्यासाठी महिन्याला पंधरा हजार रुपये वेतन कर आणि विमा संरक्षण देण्यात येईल वीज बिलात तीस टक्के कपात ही करण्यात येईल वीज बिल म्हणजे घरगुती वीज बिल आणि शेतीचं पूर्ण वीज बिल हे तर माफ केलेलेच आहे त्यामध्ये सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्यात येईल सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसाच्या आत विजन महाराष्ट्र दोन हजार एकवीस एकोणीस सादर करण्यात येईल त्याचबरोबर मेक इन महाराष्ट्र धोरण राबवून महाराष्ट्राचे भारतातील प्रमुख उत्पादक राज्य म्हणून असलेले स्थान अधिक मजबूत करण्यात येईल अशी अनेक घोषणा या हेरनाम्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी आपणाला विनंती करतो की आपण ते प्रकाशित करावं हो। आणि आपल्याला माहिती आहे लाद लोक सबे चान की अहमदपूर ला परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अहमदपूर विधानसभेने चार हजार मताची लीड भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला या ठिकाणहून दिली त्यामुळं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा मोठा मतदार आहे आणि आम्ही महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि या ठिकाणी अहमदपूर विधानसभेमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब हे आमचे या ठिकाणचे उमेदवार आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की सगळे भारतीय जनता पार्टीची नेते मंडळी कार्यकर्ते ते मागच्या दहा दिवसापासनं त्यांच्या प्रचारामध्ये या ठिकाणी काम करतायत पूर्ण एक राऊंड सगळ्यांचा आमचा झाला आणि आमच्या कार्यकर्त्याच्या कामाच्या जोरावर पक्षाच्या कामाच्या जोरावर निश्चित स्वरूपात आम्हाला खात्री आहे की बाबासाहेबजी पाटील साहेब या ठिकाणी बहुमतानं विजयी होतील या संबंधाने ही पत्रकार परिषद आयोजित केली होती त्यासोबत आणखीन काही मुद्दे आहेत ते जिल्हा अध्यक्ष आपल्या समोर या ठिकाणी मांडतील की त्यांना विनंती करतो की ते मुद्दे आपण मांडावे